बुलढाण्यातील राजूर घाट परिसरात बहरला पळस, पळसाचे फुले वेधत आहेत निसर्गप्रेमींचे लक्ष. वसंत ऋतू लागताच जंगलामध्ये पळस फुले बहरतात आणि लाल केसरी रंगानं संपूर्ण वसुंधरा बहरून जाते. वसंत ऋतूत फुललेले हे पळसाचे झाड सर्वांचं लक्ष वेधून घेत आहेत. रंगाची उधळण करणारा होळी सण जवळ आली की हमखास आठवण होते ती पळसाच्या फुलांची. भर उन्हात सगळी सृष्टी ओसाड पडू लागली असताना रानावनात बहरणारी लाल केशरी पळस फुले वसुंधरेचं सौंदर्य खुलवतात. लाल केशरी पळस फुले राजूर घाटात निसर्गप्रेमींचे लक्ष वेधत आहेत.
तर आजूबाजूच्या परिसरामध्ये आणि राजूर घाटात पळस एक असा बहरला आहे, त्याचं काय महत्व आहे आणि कशाची चाहूल अशी म्हणावी लागेल?
शिशिर ऋतू संपला की पानगळ होते, पानगळ झाली की जंगल हा विरान लागायला लागतो. अशा वेळेस नवचैतन्य घेऊन पळस फुलतो आणि पळस फुलला की ग्रामीण जीवनामध्ये एक नवचैतन्य निर्माण होते. होळीची चाहूल लागते, भगुऱ्या हाटाची चाहूल लागते. ती चाहूल लागली म्हणजे त्याच्या जीवनात नवचैतन्य होते. याच्यासोबत पळसाचं जे महत्त्व आहे, त्याचं जे औषधी गुणधर्म आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. पोटाचा आजार असो का त्वचेचा आजार असो, हे बरे करण्याची ताकद त्या पळसामध्ये आहेत. अनेक गुणधर्म, औषधी गुणधर्म त्या पळसामध्ये जरी असले तरी खऱ्या अर्थानं नवचैतन्य ज्याला आणत असेल तर ग्रामीण भागामध्ये हा पळस आणतो. होळीची चाहूल लागली की मुलं पळसाचे फुलं गोळा करतात, त्याचा रंग करतात, बेधुंद होऊन त्या बाजारामध्ये, भगुरिया बाजारामध्ये फिरतात. आणि तरुण मुलं मुली त्यावेळेस आपला वर संशोधन करणे, सामाजिक जो आदिवासींचं जीवन आहे त्या जीवनाचे जे त्यांचे डोंगर दरीत राहणारे जे आदिवासी असतात ते आदिवासी त्या बाजारामध्ये येतात आणि अनेक देवाणघेवाण, अनेक सामाजिक समस्या ज्या असतात तिथं निवाडे होत असतात. असा हा बाजार हा एक सामाजिक बाजार असला तरी ती मुलगी जी आहे कधी न नटणारी थटणारी, परंतु पळस फुलला की ती कशी नटते थटते ते मी या कवितेत मांडलेलं आहे. रानवन फुले पलसान, रंग चढे रान पाखराले, रंग चढे रान पाखराले, त्याच्या पाती पिंग्या डोळ्यात नाच मोराचा हा चाले, नाच मोराचा हा चाले, नाच मोराचा हा चाले, लागे भंगऱ्या हटाची चाऊल, कळपातल्या हरणीले कशी पडली ही भूल, माय अंगी नदी काठी, माय अंगी नदी काठी, तिचं चाले रोज न्हान धुन, रानवन फुले पलसान, रंग चढे रान पाखराले, रात जाय सुनी सुनी, रात जाय सुनी सुनी, चाल स्वप्नाचा रावंथ, वाघिणीच्या गळ्याले फुटे कोकिळेचा कंठ, अमृताचे थेंब पडे, अमृताचे थेंब पडे नागिणीच्या दातातून, रानवन फुले पलसान, रंग चढे रान पाखराले, फुले उधळून देता काटे दूर दूर सरे, फुले उधळून देता काटे दूर दूर सरे, वेदनेच्या जगराले फुटे चैतन्याचे झरे, फुटे चैतन्याचे झरे, नवतीचे कोंब फुटे सायडीच्या पंखातून, रानवन फुले पळसान, रंग चढे रान पाखराले, त्याच्या पाची पिंग्या डोळ्यात नाच मोराचा हात आले, नाच मोराचा हात आले. खऱ्या अर्थानं पळसाचं आणि आदिवासीचं जीवन जे आहे हे सोबत फुलणारं फलणारं आहे. याचंच नव ते जीवनामध्ये, वैवाहिक जीवनात ते आपले पाऊल टाकतात मुलं मुली, असं हे नातं त्यांचं आहे पळसाचं.
Loknayak news.